शेषराव उदार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये केलेला आहे आणि व्यवस्थित नगरपालिकेने त्यांच्या सूचनेचं पालन केलं म्हणून व्यवस्थित मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी म्हणजे धांगड झाली नाही, गोंधळ झाली नाही, व्यवस्थितपणे आपला शंकरपटाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झालेला आहे. पंच कमिटीला सुद्धा माझी विनंती की त्यांनी मंचावर यायचंय. पंच कमिटी मधले जे पाच मेन मेन असतील, इरफान भाई असतील आपले, मला वाटतं वरती, आणि आणखीन दोन तीन जे लोक आहे आपले नाना सलीम मामू असतील, विजय खाजेकर असतील, विठ्ठल दादा सपकाळ साहेब असतील, चांद मामू असतील, मेजर असतील, या सर्वांनी मंचावर यायचं आहे. आपल्याला लगेच बक्षीस वितरण या ठिकाणी करायची आहे. आणि आपण मोठ्या उत्साहामध्ये तीन दिवस शंकरपटाचा कार्यक्रम बघितलं. यामध्ये आपले किरकोळ काही बोलण्याचा झाले झाले असतील एकमेकांशी, ते सुद्धा इथे म्हणजे बा-, इथून बाहेर गेल्यानंतर त्याला मनात ठेवू नका. बैलजोडी मालकांना बी, प्रेक्षकांना बी, विविध गावातून आलेल्या सर्व माझ्या
यानंतर त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी माननीय साहेबांचा सत्कार करावा. हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी ज्यांनी आपल्या शहरामध्ये या ठिकाणी देऊन या ठिकाणी दोन्ही अधिकाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी भैयासाहेब करत आहेत. सर्वांचं धन्यवाद.
सिरियल वाचल्याच्या नंतर कोणाचं ऑब्जेक्शन असेल काही असेल लवकर सांगायचं आणि बक्षिसामध्ये तक्रार ऐकलं जाणार. हा, ते बक्षीस आहे एकोणावीसवा सय्यद अफजल अंबाई, बैल आहे शहनशाह आणि लक्ष आहे. बक्षीस घ्यासाठी लवकर या भाऊ. बक्षीस आहे. हा, त्याच्यानंतर बक्षीस आहे अठरावा, बक्षीस आहे अठरावा.
तडवी घाटनांद्रा सुलतान पक्षा या दोन बैलजोडीचं नाव आहे आणि दादाराव श्रीरंग दांडगे यांना दोन हजार रुपये बक्षीस विभागून द्यायचं आहे. दोन मधुर आणि बकासूर सहा सेकंद छत्तीस पॉइंट दोन हजार रुपयाचं बक्षीस आहे. मस्जिद खान आले का? चला मस्जिद खान, मस्जिद, हा ठीक आहे, मस्जिद खान चला.
शेरू मामा यांना हे दुसरं बक्षीस एकवीस हजाराचं जात आहे. पाच सेकंद शहाण्णव पॉइंट यांची जोडी आलेली होती. शेरू मामा एकवीस हजार रुपये. आणि चला चला थोडं सरका. आणि सिल्लोड यांचं या ठिकाणी नसीब मिस्त्री. आणि एकच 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 यायचंय, जास्त यायचे नाही आहे. स्टेजची कॅपॅसिटी नाही. नीचे चला. यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. हर हरदेचा पॉकेट.
बक्षीस आहे पाचवं करण साहेब घुनावत राजेवाडी आणि सोबत आहे ओम अमोल गाडेकर शेलू तालुका चिखली. बक्षीस आहे सहा सेकंद तेरा पॉईंट दोघ जण या. हा करण साहेब.
कृपया दोन दोनच या. झालं का? पाचव्या नंबरचं बक्षीस या ठिकाणी दोघाला विभागून या ठिकाणी देण्यात येत आहे. चौथं चौथं बक्षीस आहे आसिफ खान फुलसांगवी, बरोबर आहे. त्यानंतर तिसरं बक्षीस आता मदन झोरे सावंगी अवघडराव तालुका भोकरदन, सोने आणि देवा बैलजोडीचं नाव आहे. सहा सेकंद. चला झालं का? आता नंबर दोन. चला किशोर दिवटे चिकलठाणा संभाजीनगर, रुद्र आणि राणा, सहा सेकंद तीन पॉइंट. दुसरं बक्षीस आहे होंडा शाईन.
की शेतकरी कष्टकरी दीनदलिताच्या कैवारी नामदार अब्दुल साहेबांचा युवा नेते अब्दुल समीर साहब तुम आगे बढ़ो, समीर सेठ तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की.
ती गाडी जो आले. भैया भैया.